नमस्कार, मी ज्योत्स्ना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या द दिवस आहे, तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खुप खुप शुभेच्छा. आपला मराठी सण किंवा मराठी दिवस आजच्यापासून म्हणजे गुढीपाडव्यापासूनच नवीन वर्षाची सुरुवात होते आपल्या मराठी माणसांची. त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या खुप खुप शुभेच्छा. तर चला मग, आता मी जे म्हणजे जे आपलं आता आमच्याकडे पुर म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असतं, तसं माझ्या आमच्याकडे पुरणपोळीचं सर्व जेवण असतं आणि शेवाळ्या ज्या असतात त्या पहिल्यांदा बनवल्या जातात आणि नंतर पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक असतो. तर तेच मी आता डाळ शिजत घातलेली आहे, कुकरलाच टाकणार आहे. परत नंतर अजून जे दूध, चहा हे सर्व चालू आहे सर्व कामं. आणि डाळ पण कसं डायरेक्टलीच मी कुकरला लावते, म्हणजे लवकर शिजून शिजते. आणि जर टोपात ठेवलं की लेट होतो थोडासा किंवा सर्व कामं म्हणजे राहून जातात, डाळच शिजत नाही लवकर म्हणून. तर आता दूध पण तापायला ठेवलेलं आहे. मी दूध रोज अर्धा लिटर घेते, मग आज एक लिटर घेतलेलं आहे. आणि चहा पण एक साईडला व्हायला लागला आहे. तर डाळीलाचा कुकर मी आता ब थोड्या वेळाने बंद करणार, कारण थोडंसं पाणी म्हणजे उकळलं होतं, त्यानंतरच मी सर्व टाकलेलं होतं. त्याच्या आधी पण सर्व सगळ्या घरातल्या ज्या गोष्टी स क्लिनिंग वगैरे आहे ते करून झालं, देवपूजा वगैरे केलेली आहे. गुढी उघडायची होती ते पण मी करून घेतलेलं आहे, कारण ते हार आणायचे होते, तर मी अर्णवचे पप्पा हार आणायला गेले होते आणि मग मी त्याच्या आधीच सर्व देवपूजा वगैरे सर्व करून घेतलेलं होतं. फक्त नंतर त्यांनी हार वगैरे लावला, कारण कसं की कधी आदल्या दिवशी भेटले नव्हतं हार वगैरे, त्यामुळे मग नंतर त्याच्या पप्पांनी लावलेला आहे. परत गुढी आम्ही फ पहिल्यांदा उभारली आहे यावेळेला. एक म्हणतात ना की सगळ्या म्हणजे ऐकतो आपण, सगळे म्हणतात, पण असं म्हणतात की प्रत्येकाने प्रत्येकाच्या दारात गुढी उभारली पाहिजे. हे खूप दिवस मी ऐकत होते, म्हणजे आपलं कसं कधी कधी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा ऐकलं जातं, कधी कधी आपल्या आपल्यालासुद्धा म्हणजे व्हिडिओच्याच थ्रू माहिती पडतं. त्यामुळे तर मग कधी कधी कसं एक प्रोग्राम्समध्ये पण असतं की सांगितलं जातं, इन्फॉर्मेशन सर्व दिली जाते कधी कधी, जसं की आई कुठे काय करते या प्रोग्राममध्ये दाख एक म्हणतात ना, प्रत्येक सणाचं महत्त्व त्यात दिलं जातं, सांगतात. त्यामुळे खरंच कधी कधी बघायलाही ते आवडतं, छान वाटतं. हा आहे तो बघा, मी हार नाही लावलेला ह्या वेळेला, म्हणजे आत्ता लावलेला नव्हता, तो आधीचा व्हिडिओ आहे आणि हा म्हणजे हा आधीचा आहे आणि तो नंतरचा व्हिडिओ आहे. म म्हणजे मग मी सगळं केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते पप्पांनी हार लावलेला होता आणि तो व्हिडिओ आधी म्हणजे ॲड झाला आहे.
आणि मी पण सर्व तयारी करत आहे. त्यासोबत अर्णव व्हिडिओ म्हणजे शूट करतो आहे, त्यामुळे त्याचं कसं असतं थोडं इकडे तिकडे तो बघा तो दाखवतो आहे कसा आरशातून दाखवतो आहे. फ बाहेरच्या ह्याच्यात आहे जो आमचं पहिलं जुनं कपाट आहे ते बाहेर ठेवलेलं आहे. म्हणजे असं टाकून देण्यापेक्षा तिथं दुसरं घेण्यापेक्षा तेच चालवलं असं केलं. आणि आता मी पण त्याचे पप्पा करतात आहेत व्यवस्थित म्हणजे बांधून वगैरे, कारण कसं काही क म्हणजे हे येतात पार्सल रिसिवलला वगैरे किंवा पिकअपला, तर ते म्हणजे कसं आपणच कधीतरी बाहेर येताना जोरात दरवाजा वगैरे आपडतो, त्यामुळे मग व्यवस्थित बांधणं गरजेचं आहे. संध्याकाळपर्यंत व्यवस्थित झालं पाहिजे. तर मग डाळ वगैरे मी साईडला म्हणजे काढून ठेवली होतं, जे डाळीतलं पाणी वगैरे असतं, चपात्याचं जे पीठ आहे ते आपलं पोळ्यांचं ते सुद्धा मळून घेतलं होतं. आणि शेवाळ्यासुद्धा मी बनवून ठेवल्या, फक्त नैवेद्य दाखवायचा होता. मग त्याच्या पप्पांनी नैवेद्य दाखवला शेवळ्यांचा वगैरे, मी पण हळदी कुंकू वगैरे लावून सर्व करून घेतलं, कारण सगळं शूट करता येत नाही. मुलगा माझा म्हणजे काहीतरी जे शूट करायचं असतं ते न करता दुसरंच काहीतरी करतो, त्यामुळे शूट कधीतरी व्यवस्थित करतो, कधी कधीतरी चांगलं करतो. असं मी एक शॉर्टकटमध्येच थोडीशी रांगोळी काढली की एक छान म्हणजे छान वाटावं, आणि काढतात रांगोळी खूप बऱ्यापैकी ठिकाणी बघितलेलं आहे. मी पहिल्यांदाच हे केलेली आहे, उभारली आहे. काही चुकलं तर कमेंट थ्रू मला सांगू शकता की बाबा हे हे करणं गरजेचं होतं. आणि नंतर मग आमटी भात वगैरे सगळं करून घेतला आणि नंतर मग पुरणपोळ्या लाटायच्या फक्त बाकी होत्या. तर आता मी पुरणपोळ्या लाटून घेते. आणि म्हणजे कसं पहिल्यांदा चार पाच नैवेद्य करतात छोटे छोटे, मग मी पण छोटेच करते नैवेद्य, असे काही मोठे वगैरे नाही करत किंवा एक म्हणजे पुरणपोळीचं मधून हे करत नाही, छोटे छोटे नैवेद्य करते. आता मी पाच नैवेद्य करून घेणार एक साईडला आणि त्याच्यानंतर पुरणपोळ्या वगैरे करणार. मध्येच कसं थोडंसं घाई होती की बाबा नैवेद्य दाखवलं की कसं लवकर नैवेद्य दाखवणं गरजेचं होतं, म्हणून मी पाच नैवेद्य आधी दोन तीन पोळ्या केल्या आणि नंतर मग लक्षात आलं की बाबा नैवेद्य करून घ्यावं नंतर मग ठीक आहे म्हणून. मग कधी कधी होतं चुकून की बाबा आधी नैवेद्य नाही होत आणि म्हणजे माइंडमध्ये नसतं तेवढं चाल, मग नंतर क पण कधी कधी होतात, पण कोणी अजून खाल्लेलं वगैरे नाही नाही आहे काय नाही आहे, त्यामुळे मग चालून जातं. तर मग मी आता हे नैवेद्य साईडला काढून घेते, त्यातच मला कुरडया तळायच्या आहेत. भात आमटी दूध स दुसरं सगळं रेडी झालेलं आहे, फक्त कुरडई कुरडई तळायचे आहे. तर ते तळून घे घ्यायचे आहेत मला. मग आता ते पटकन कसं दोन्ही गॅस चालू आहेत आणि मधल्या गॅसवरती मी तळून घेणार पटकन. हां, आता हे तळून घेऊन वगैरे झालेलं आहे सर्व. तर आता नैवेद्य वगैरे साईडला कर काढते मी.
कारण त्याचे पप्पा दाखवतील, नारळ वगैरे फोडायचा असतो. जे काही आता मला कसं थोडी आयडिया आहे तसं मी करून घेते. असं कसं तर परफेक्ट झालं आहे नाही झालं आहे, मी पहिल्यांदाच उभारली आहे, तर तरी पण मी अजून एकदा सांगते की काही चुकलं तर कमेंट करून मला सांगा की बाबा नेक्स्ट टाईम मी नक्की म्हणजे पुढच्या वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यूट्यूबवरती जरा असेल तर काय म्हणतात मी नक्की म्हणजे ते शू तुम्हाला तुमच्यापर्यंत येईल की बाबा हां किंवा चेंजेस वगैरे. हे आणलं होतं खूप दिवस झालं घरात होतं, पण मी विअर काही केलं नव्हतं. म्हणजे असं काहीतरी सण समारंभ असला की घालायचं या विचाराने, म्हणजे नवीनच आहे हे, काही म्हणजे यूज केलेलं नाही आहे, नवीन आणून आहे असं मी घरात ठेवलेलं होतं. आणि हे छोटेसे झुमके आहेत, हे म्हणजे एक म्हणतात ना साऊथ इंडियन टाईप झुमके बनवले होते. आणि मग तेच मी आता म्हटलं की गुढीपाडव्याचा चांगल्या मुहूर्तावरती आपण घालून घालावे असा विचाराने मी कानात घालणार होते. आणि मी पटकन लक्षात आलं मी दुसरं काही जास्त यूज करत नाही, सोन्याचं फक्त मंगळसूत्र असतं माझं सोन्याचं तेवढं, नाहीतर नाही, कारण एक म्हणतात ना इथे भीती असते म्हणून नाहीच घालत मोस्ट ऑफ, मी पण नाहीच घालत. तर चला मग जेवण रेडी झालेलं होतं. असं सर्व मस्त कटाची आमटी, दूध, कुरडई, भात, पोळी, पुरणपोळी असं सर्व जेवण रेडी केलं आणि आम्ही जेवायला बसलो होतो. म्हणूनच हे ताट वगैरे सर्व दाखवलं, कारण मी आणि अर सर्वच आम्ही तिघंच्या तिघं जेवायला बसलो एकदमच. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला, गुढीपाडव्यानिमित्त अजून एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या व्लॉग्स थ्रू तुम्हाला कोणते अजून व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करून सांगा की जेणेकरून त्यावरती मी व्लॉग घेऊन येईल. आणि काही जरी माझ्याकडून चुकत असेल तर तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता, त्यावरही मी चे चेंजेस करेन. आणि तुम्हाला थोडासा आवाज थोडा घुमल्यासारखा येईल, कारण थोडंसं एक काय म्हणतात ॲडजस्ट. तर चला thank you.